आपण पाहत आहात Satyadarshan News.
साने गुरुजी प्राथमिक शाळेत विध्यार्थ्यांनी घेतला मोफत दंत तपासणी शिबिराचा लाभ. साने गुरुजी प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांशी मोफत दंत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापिका सौ शिवपूजे होते, तर प्रमुख उपस्थिती डॉक्टर प्रकाश तोलानी होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका सौ शिवपूजे यांनी केले. डॉक्टर तोलानी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. दातांची काळजी कशी घ्यावी, दात कसे घासावेत, ब्रश कोणता वापरावा ह्या सर्व गोष्टीचे मार्गदर्शन केले आणि विद्यार्थ्यांचे दात तपासणी करण्यात आले.
आता जे तुमच्या ब्रश करायचं जे टाइम आहे, कोणी म्हटलं 5 मिनिटं, कोणी 10 मिनिटं म्हटलं. योग्य जे टाइम आहे नेमकं कमीत कमी 2 मिनिटं, जास्तीत जास्त 3 मिनिटं, 3 मिनिटापेक्षा जास्त ब्रश करायचं. आलं लक्षात? आता मला सांगा, फक्त व्यवस्थित ब्रश घासून दाताची काळजी आपण ठेवू शकतो का? फक्त व्यवस्थित दात घासून नेमकं दाताची काळजी घेऊ शकतो का? मग अजून काय करावं लागेल? चॉकलेट, चिप्स, चॉकलेट खायचं का नाही सांगा? तुम्ही खाताय का नाही? खाताय ना सगळे? कसं आहे, प्रमाण कमी ठेवायचा, चिप्स चॉकलेटचं प्रमाण कमी ठेवायचं, डेली नाही खायचं, दररोज नाही खायचा. म्हटलं की चिप्स चॉकलेट खाल्लं की पाणी घ्यायचं आणि चूळ भरायची. काय करायचं? पाणी घ्यायचं, चूळ भरायचं. तुम्ही नेमकं चिप्स, हॅलो, चॉकलेट खाल्ला तर नेमकं तुम्ही ब्रश करताय का? मग काय करायचं? ते चूळ भरायचं. आता तुमचं नेमकं जेवण, तुमचं जेवण झालं ना आता सकाळचा, मग तुम्ही
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक संदीप पवार यांनी केले व आभार प्रदर्शन शिक्षिका सौ पाटील यांनी केले. हे शिबिर यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले.